हर हर महादेव. तुमच्या घराच्या दारावर हे शुभचिन्ह तुम्ही लावलेलं आहे का? आणि नसेल लावलं तर तुम्हाला हेही माहिती आहे का की अपमृत्यू का होतात किंवा सततचं आजारपण का येतं किंवा वाईट ऊर्जा का सतत येत असतात? तर या श्रावण महिन्यात अशी एक गोष्ट आहे की जी केल्याने आपल्या घरातील संकटे टळण्यास मदत नक्कीच होते. तर आपण हे रहस्य उलगडणार आहोत की असं काही शुभचिन्ह आहे का, हे आजच्या व्हिडिओत माहिती करून घेणार आहोत. आपल्या धर्मशास्त्रानुसार बरीचशी अशी काही शुभचिन्ह आहेत जे आपण आपल्या दाराच्या बाहेर लावत असतो. त्यात त्यात स्वास्तिक असतं, लक्ष्मीचे पावलं असतात, हे तर लावतोच, पण जे एक आज चिन्ह सांगणार आहे ते लावण्याने अपघात जे आहे, अपमृत्यू ह्या गोष्टी, आजारपण टळण्यास मदत होते. काही घरांमध्ये बघितलं जातं की सततचं आजारपण जे आहे, अपघात होत असतात, आत्महत्या होते, अपमृत्यू होतात किंवा दारिद्र्य येत असतं. तर ह्या गोष्टींना काही जण दैवाचा भाग मानतो, तर कोणी याला योगायोग योगायोग मानत असतं. पण हे असं नाही आहे. आपलं वास्तुशास्त्रानुसार आणि आपल्या प्राचीन धर्मग्रंथानुसार असं सांगितलं जातं की जेव्हा आपल्या घरामध्ये शनी, राहू, केतू यांचा प्रभाव वाढत असतो आणि आपल्या घरातल्या काही दिशा ज्या आहे समतोल, काही दिशांचा काय घराचा समतोल बिघडतो, दिशांचा समतोल बिघडतो, त्यामुळे या घटना वारंवार होत असता होताना दिसत असतात. तर हे सगळं टाळण्यासाठी आपण स्वतःहून तर काही म्हणजे वेगळं काही करू शकत नाही, कारण आपल्याला आपलं कर्म भोगायचं आहे, जे कर्म आहे ते येणारच आहे. तर तर आपल्याला हे लावल्यामुळे कर्म तर आपलं टळणार नाही, पण मोठं काही होण्यापेक्षा नखभर किंवा आपल्या नखावर ती गोष्ट जाऊ शकते. तर आपण आपल्या प्रिय व्यक्तींसाठी, घराच्या रक्षणासाठी हे करण्यास काय हरकत आहे आणि याला काही खूप मोठा आपल्याला खर्च पण येत नाही. तर ही वस्तू काय आहे, तर हे आहे त्रिशक्ती. त्रिशक्ती यामध्ये त्रिशूल असतं, ह्याच्यामध्ये स्वास्तिक असतं आणि ओमचं असं चिन्ह असतं. ही तीन शक ही तीन चिन्ह एकाच चिन्ह याच्यामध्ये येतात. तर हे चिन्ह आपल्याला कसं लावायचं आहे, आपल्या घराच्या प्रमुख द्वारावर किंवा ऑफिस किंवा तुमचं दुकान असेल तर याच्या दारावर मेन डोअरवर तुम्ही मधल्या भागाला लावू शकता आणि मध्यभागीच लावायचं आहे. एका ढालप्रमाणे आपल्यासाठी काम करत असतं. तर हे लावताना विशेष काळजी काय घ्यायची आहे, हे तुम्ही मागवता बाहेरनं, दुकानातनं किंवा कुठूनही विकत घेता, आणल्यावर गंगाजलने स्वच्छ करायचं आहे. त्यामध्ये असं हातात धरून आपल्याला आपली काय इच्छा आहे ती सांगायची आहे. शुद्ध यासाठी करायचं आहे की आपल्याला नाही माहिती ते कुठून कसं कुणाच्या हातून येतं, कोण व्यक्ती कसं असते आणि कुठून आणत असते. तर ते आपल्याकडे आल्यावर आपली जबाबदारी आहे की ते शुद्धतेने वापरायचं आहे. त्यानंतर ते आपल्या दाराच्या आतमध्ये पू त्याची पूजा वगैरे करून चिटकवायचं आहे. आणि आपण इंटेन्शन तर द्यायचंच आहे की हे हे महादेव, कारण याच्यात महादेवाची शक्ती आहे, ओमची शक्ती आहे आणि महादेवाचं त्रिशूल ते हे शक्ती करणारच आहे, तर ते आपण आपल्या घराच्या मेन डोरवर लावतो आहे. तर हे प्रार्थना करून हे लावायचं आहे आपल्याला. आणि हे लावताना आपला भक्तिभाव आणि आपली श्रद्धा त्याच्यावर असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही असंच म्हणून लावू नका, कारण हे प्रति प्रतिकात्मक चिन्ह आहे जी महादेवाची आहे. आणि या श्रावण महिन्यात तर आपल्याला जी काळाची शक्ती आहे, शक्ती आणि महादेवा महादेव आणि आदिशक्तीचा जो आहे संगम याच्यामध्ये आहे. तसंच चातुर्मासाचंही यासोबतच आहे. तर हे विष्णू, महादेव आणि माताची जी शक्ती आहे, मातेची जी शक्ती आहे ती या त्रिशूलमध्ये एकत्रित झालेली आहे. तर हे तुम्ही नक्कीच लावा. लावताना फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की तुम्हाला तुमच्या घराच्या ज्या दिशा आहेत त्या बघून आणि वास्तूतले रंग बघून लावायचा आहे. तुमच्या घराची जर पूर्व दिशा असेल तर तिथे तुम्ही हिरवा किंवा सोनेरी कलरचा लावू शकता, पांढरा लावायचा नाही आहे तिकडे. उत्तर दिशा असेल तर उत्तर दिशेमध्ये तुम्हाला लावताना हिरवा, निळा, पांढरा लावायचा आहे. त्यानंतर ना दक्षिण दिशेला लावताना तुम्हाला गोल्डन कलर, पिवळा कलर पांढऱ्या कलरमध्ये भेटलं तर लावायचं आहे. आणि पश्चिम दिशेला लावताना तुम्हाला हे चिन्ह पांढरा, निळा आणि पिवळ्या कलरमध्ये लावायचं. तर ही खबरदारी तुम्ही जरूर घ्या, कारण आपण दिशांचे समतोल घडवण्यासाठी लावतोय, तर चुकीचं चुकीच्या दिशेत लावू नका, याने आपल्याला फायदा होणार नाही. माहिती आवडली असल्यास चॅनलला Subscribe करा आणि ही माहिती जरूर कुठल्या गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवा, कारण हे पो हे आपण पोहोचवतोय, एखाद्याचे प्राण आपण याच्यामुळे वाचवू शकतो. तर हे नक्कीच करा. चॅनलला Subscribe करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ येणारे आपण बघत राहा. आपल्याला याबाबत किंवा ज्योतिष वास्तुशास्त्राबाबत काही माहिती हवी असेल, मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही मला कॉलही करू शकता माझ्या दिलेल्या नंबरवर. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. हर हर महादेव.